श्रीगोंद्याचे बरेच प्रश्न प्रलंबित आहे आणि आता बरेच उमेदवार रिंगणात आहेत. मग तुम्हाला काय वाटतंय, कोण असा उमेदवार आहे का जो श्रीगोंद्याचे प्रश्न सोडवू शकतो?
श्रीगोंद्याचे प्रश्न हे सातत्याने प्रत्येक निवडणुकीत समोर येतात. आपण पाहतोय साकळाई पाणी योजना जी 48 गावाला श्रीगोंदा आणि नगर तालुक्यात प्रभावित करते. त्याचप्रमाणे MIDCचा प्रश्न आहे जो प्रत्येक निवडणुकीचा मुद्दा केला जातो. या श्रीगोंद्या तालुक्यामध्ये 35 वर्षे सातत्याने एका व्यक्तीच्या हातात सत्ता राहिली, परंतु रस्त्यांना खड्डे आणि खड्डे युक्त रस्ते हा प्रकार आपल्याला सर्वदूर पाहायला मिळाला. आणि मग या श्रीगोंद्या शहरात सुद्धा आपण उभे आहेत. आज आपण इथं या माध्यमातून जनतेशी संवाद साधतोय. या शहराचा विस्तार हा नगर शहराच्या क्षेत्रफळा इतका आहे, परंतु या वाड्या वस्त्यांवर पाण्याचे जलकुंभ त्या ठिकाणी करायचे होते, त्याच्या घोषणा केल्या, वल्गना केल्या, परंतु ते झालं नाही. आणि मग सामान्य शेतकऱ्याचे जे पाण्याचे प्रश्न आहेत, गोड आणि कुकडी, सातत्याने आपण पाहतो शेतकऱ्यांना त्या रोटेशनच्या वेळेस आंदोलन करावं लागतं. या श्रीगोंद्या शहरातून 132ची देवायची चारी जाती, प्रत्येक रोटेशनला शेतकऱ्यांना टेलपर्यंत पाणी जात नाही आणि म्हणून आंदोलन करावं लागतं. त्याच्या 132च्या खालची जी गावं आहेत ही होरपळली जातात. आपण सातत्याने पाहतोय की विसापूरच्या तलावाची उंची वाढवणे आणि त्या तलावामध्ये पाणी येण्यासाठी डिंभे आणि माणिकडोहचा जोड बोगदा करायचं आणि सुप्रीमा अंतर्गत जोड बोगदा आम्ही करणार ही 19ला दिलेली घोषणा या आमदारांनी ही आता ती एक पोकळच होती अशा प्रकारची आपल्याला दिसून आलेलं आहे. साकळाई पाणी योजना करणार 7.5 वर्ष, 5 वर्ष देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री होते आणि आता 3 वर्ष सरकार होतं, परंतु यांना ही योजना करायचीच नसल्यामुळे नुसत्या याच्या घोषणा त्या ठिकाणी केल्या जातात. अशी जी कामं आहेत, जे मूलभूत प्रश्न आहेत श्रीगोंदा मतदारसंघातले, हे सातत्याने सुटलेले नाही. तुम्ही जर पाहता, त्यांनी एक भावनिक पत्रक काढले आता, तर त्या पत्रकामध्ये त्यांनी जवळजवळ एक 30-35 रस्त्यांचं वर्णन केलं की आम्ही हे रस्ते केले. त्या सर्व रस्त्यांना माझं या माध्यमातून चॅलेंज आहे की तुम्ही एकाही रस्त्यावर या आणि दाखवा की याला खड्डा नाही. तुम्हाला एक उदाहरण सांगतो, या बेलोंडी फाट्यापासून तर ते या पारगाव फाट्यापर्यंत नवीन रस्ता यांनी आता केलाय 6 महिन्यात, त्याला प्रचंड असे खड्डे आहेत. प्रत्येक रोडवर तुम्ही जा, इथं शनी चौकामध्ये जर तुम्ही गेले, कालच त्या ठिकाणी आमदारकीच्या उमेदवाराची गाडी त्या ठिकाणी जोराने आपटली आणि त्यात बसलेले माणसांचे डोकी छाताला लागली. इतकी भयान परिस्थिती असून सुद्धा त्यांना त्याचं गांभीर्य नाही. साईटने बायपास केलाय, त्याला शेकडो खड्डे. प्रत्येक तुम्ही जोधपूर मारुती ही ऐतिहासिक मंदिर आहे, ते मंदिराचं तोंड त्या ठिकाणी पश्चिम दिशेला आहे. त्या दिशेने तुम्ही गेला तर तिथं एक बाजाराची म्हणजे दिल्ली वेस म्हणून दिल्लीकडे त्या ठिकाणी पानिपतला स्वारीला जाताना त्यातून सैनिक गेलेले होते, त्याच्या दारात भयंकर असे खड्डे आहेत. मग विकास नेमकं कशाला म्हणायचा? तुम्ही जर पाहता शेजारचे मतदारसंघ पारनेर आणि कर्जत, तर या मतदारसंघात गेल्यावर आपल्याला दिसतं की खड्डेमुक्त रस्ते, सुंदर अशा साईड पट्ट्या विस्तारित अशा आणि दर्जेदार त्या ठिकाणी डांबर वापरून केलेला विकास. आता आपल्याला सांगतो की जलजीवन पाण्याची जी कामं होती श्रीगोंदा तालुक्यातली, एका एका गावात 2-2 कोटीची कामं, त्या कामांमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला.
तिथं ठेकेदारी करणाऱ्यांना मलई वाटून खाण्याचं, टक्केवारी गोळा करण्याच्या नाद्यामध्ये तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी ती कामांच्या योजना सगळ्या बंद पडलेल्या आहेत. आणि ही वस्तुस्थिती तुम्ही जर या माध्यमातून जाऊन गावोगावचा जर सर्वे केला तर एकही जलजीवन मिशनचं काम पूर्ण नाही. मग पिण्याच्या पाण्याची एवढी मोठी योजना होती तर ती फक्त खाऊन घेण्यासाठी वापरण्यात आली. अशा प्रकारचा विकासाचा बॅकलॉग म्हणजे विकासच या ठिकाणी मूलभूत प्रश्न विकासाचे सुटलेलेच नाहीत, तशी तशी परिस्थिती. म्हणून लोकांना
मग श्रीगोंद्याचे हे प्रश्न सुटणार आहेत का असेच राहतील आता पुढे?
आता या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी आपल्याला नव्याने नवीन चेहरा, त्या ठिकाणी आश्वासक चेहरा आपल्याला द्यावा लागेल. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये एक महिला उमेदवार सुशिक्षित, ज्यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून महिला बालकल्याणमध्ये काम केलेलं आहे सभापती म्हणून, आणि ज्यांच्या घराण्याचं एक चांगलं असं नाव आहे, अशा अनुराधाताई नागवडे या महाविकास आघाडीच्या उमेदवार झालेल्या आहेत. आणि म्हणून लोकांना एक विश्वास वाटतो की या महिला उमेदवार ह्या सर्वसामान्य महिलांचे प्रश्न सोडवतील. या माध्यमातून ते काम करीत असताना MIDC या श्रीगोंदा तालुक्यात आणल्याच्या नंतर 25-30 हजार महिलांना तिथं रोजगार कसा मिळेल याच्यासाठी काम करतील, तरुण बेरोजगारांना रोजगार कसा मिळेल. आणि हे जे पाण्याचे प्रश्न आहेत, साकळाई असन, MIDC असन, हे रस्त्यांचा विकास असन, हे सर्व प्रश्न त्यांच्या हातातून सुटतील अशा प्रकारचा विश्वास का वाटतो? तर महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात येणार आहे आणि त्याच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये त्यांच्या हातून भरपूर असं काम केलं जाईल. म्हणून एक नंबरच्या चिन्हावर उभ्या असलेल्या ज्या अनुराधाताई आहेत त्यांच्या मागं लोक या मतदारसंघात निश्चित पद्धतीने उभे राहणार आहेत असं वातावरण आहे. भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये त्यांच्यात प्रचंड अशी चीड आहे आणि मतविभागणी करायला उभे राहिलेले उमेदवार आहेत, त्यांना ते कोणाच्या ह्याने आशीर्वादाने उभे राहिलेत सगळ्यांना कळलेले आहे. त्यामुळे लोक काही मतदान व्हायला घालवणार नाही.
धन्यवाद.